घटनेविषयी जिल्हाधिकाऱ्यांना हे भेट भेट दिली आहे. काय जिल्हाधिकाऱ्यांचं मागणं होतं, म- म्हणणं होतं जिल्हाधिकाऱ्यांकडे, तुमची मागणी काय होती आणि नेमकी परिस्थितीवर काय सांगाल?
संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो परभणी शहरामध्ये भव्यदिव्य पुतळा आहे, या पुतळ्याच्या समोर संविधानाची प्रतिकृती बसवलेली होती. परंतु एका मातेपुरीने म्हणतात की समाजकंटकाने असं म्हणतात की या समाजकंटकाने ही दगडाच्या माध्यमातून फोडली. याचा निषेध राज्यभर होत आहे. परंतु मध्यंतरी परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये बंदची हाक आंबेडकरी समाजाने दिली होती. यानंतर त्याच दिवशी बंदच्या दरम्यान तीव्र आंदोलन आंबेडकरी समाजाकडून झालं आणि याचा परिणाम असा झाला की त्या दिवशी दंगल झाली, हे समाज माध्यमातून सगळ्यांना दिसलेलं आहे. परंतु याच दरम्यान नंतर आंबेडकरी समाज समाज पूर्णपणे शांत झाला. शांत झाल्यानंतर असं समजतं की लगेच भीमनगर या भागामध्ये आणि आंबेडकरी समाजाचा जो भाग आहे, ज्या ज्या भागामध्ये आंबेडकरी समाज राहतो त्या भागामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आल्याचं समोर स्पष्टपणे दिसून येत आहे. तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज भेटून अशी मागणी केलेली आहे की आज येता येता आम्ही पाहिलं की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तिथं साधा एक पोलीस कर्मचारी सुद्धा आम्हाला दिसला नाही. आज आम्ही त्यांना मागणी केली की तिथं पुतळ्याला पोलीस कर्मचारी तिथं असावा आणि तिथं पूर्णपणे त्यांनी निगराणी करावी, बघावं या परिसरामध्ये नेमकं काय होते, ही सुद्धा मागणी केली. तसंच पुढे जाऊन त्यांना मागणी केली की कॉम्बिंग ऑपरेशनचे जे व्हिडिओ बाहेर आलेले आहेत, पोलीस अधिकारीच भीमनगरमध्ये घुसून आंबेडकरी समाजाच्या भागामध्ये घुसून पोलीस अधिक कर्मचारी स्वतः तोडफोड करताना गाड्याची दिसत आहे. अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. जर पोलीस कर्मचारी जर कायदा हातात घेत असतील तर नेमकं आज आम्ही आंबेडकरी समाज किंवा महाराष्ट्रातील नागरिकांनी न्याय नेमकं मागायचं कुठं? मुळात या भागामध्ये दंगल व्हायला नको पाहिजे होती. ते आम्ही सुद्धा आम्हाला वाटतं की अशा गोष्टी घडता घडता कामा नये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे, या देशामध्ये लोकशाही आहे, कायदा आहे. मी आजही आंबेडकरी समाजाला त्यावेळेसही सांगितलं आणि आजही सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली मागणी शांतपणे आपण मागणी कबूल करून घ्या, मान्य मान्य करून. परंतु अशा घटना घडताना दिसत आहेत की साधं बाबासाहेबांच्या आजही पुतळ्याला संरक्षण दिसत नाही. त्यांना आम्ही मागणी केली संरक्षण द्या. पुढे जाऊन त्यांना ही सुद्धा मागणी केली की बाबासाहेब आंबेडकरांनी देशात संविधान लिहिलेलं आहे, या प्रकरणात जे प्रकरण घडलं याचा राज्यभर निषेध झालेला आहे, परंतु या प्रतिकृतीची तोडफोड कशी झाली? या मातेपुरीने केली असेल तर या मातेपुरीकडे सर्टिफिकेट नाही मेंटल म्हणून की तो मेंटल आहे म्हणून, मग त्याला मातेपुरी म्हणायचं कसं? हा समाजकंटक आहे, याला समाजाविषयी विशिष्ट समाजाविषयी राग आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड केली स्पष्टपणे जाणवते. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून मागणी केली की या मातेपुरीवर कठोर कारवाई करावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि पुढे जाऊन या या मातेपुरीच्या म्हणजे मातेपुरी आम्ही म्हणत नाही, आम्ही समाजकंटक म्हणतो, या समाजकंटकाच्या मागे नेमकं कोण आहे याची चौकशी करण्यासाठी एक निवृत्त न्यायाधीशांची न्यायालयीन न्यायाधीशांमार्फत न्यायालयीन चौकशी करावी, एक समिती नेमावी आणि त्या समितीने तत्काळ अहवाल गृहमंत्र्यांना द्यावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना केलेली आहे.